Hello guys, welcome back to my Sneha's vlog channel. तर आजचा व्लॉग आहे सारी डे आमच्या कॉलेजमध्ये. सो तो कसा काय होणार आहे ते सर्व दाखवणार आहे. तर काही तयारी वगैरे झाली नाही, डायरेक्ट तयारी झाल्यावर आपण भेटूया आणि लास्टपर्यंत बघत राहा व्लॉग. आणि जो कोण नवीन आला असेल त्यांनी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गाईज, मी रेडी झाली. कशी दिसते पूर्ण, कशी दिसते बघा, बिना फिल्टरची. हा, मस्त मेकअप केली मी, फर्स्ट टाईम मेकअप केली आणि मस्त झाली. वाव. सो आपण बघूया काय होतं पुढं. पप्पा सोडायला येणार आहेत कॉलेजला, सो बघूया पुढे काय ते. जाम एक्सायटेड आहे आणि प्रणिताला बघायचं आहे मला पहिली गोष्ट. सो बघूया आपण, तिला पण दाखवेल मी. गाईज, मी आता निघालेलं आहे कॉलेजला. मस्त तयारी वगैरे झाली. आता कॉलेजमध्ये बघूया काय चालू आहे.
ते पोरीसोबत ते
गाईज, मी कशी दिसते सांगा. आणि
बर्थडे टाकले मी नाही तुझे, माहिती ना बर्थडेला.
आणि इथं बघा, हे आमचे फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर.
सगळं काही एकच, सगळं.
आणि आम्ही दोघी मॉडर्न.
आले आले आहो ऊन.
गाईज, कशी दिसतो मी?
नाही अजून.
हे बघा.
कसे दिसतोय सांगा.
कमेंट्स करून नक्की सांगा आम्हाला कसे दिसतोय आम्ही. गाईज, कशी दिसते मी सांगा. बेकार स्कॅम झाला आमच्यासोबत. मला रॅम्प वॉकवर उतरली, मी कधी गेलो नाही रॅम्प वॉकला, तर आता काय करायलाच लागणार आहे. तर बघा कशी करते मी आणि मला काय आयडिया नाही. सो बघा आणि मला नक्की सांगा कमेंट्स करून. आमचा मॉडेल बघा, मोना, मोनिका.
हाय गाईज, आम्हाला रॅम्प वॉकवरती मिस कॉलेजवरती उतरवलंय. हे बघा आमच्या डिपार्टमेंटनी. चला, भेटूया लवकरच.
बघा.
गाईज, हे बघा, आयशोबत केस सोडले त्यांनी.
गाईज, आम्ही चाललो आता घरी. चला.
चला, bye bye.
Bye. Like, share, subscribe करा. ठीक आहे, चलो बाय बाय.
Bye bye.
भेटूया नेक्स्ट.
घरी गेलात का कॉल करा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हो.
बाय.
उद्याचा बनवायचं का पको नको?
बनवू ना. गाईज, भेटूया तुम्हाला उद्या, म्हणजेच ब्लॅक अँड व्हाईट मध्ये.
चालेल, बघू.
Transition, transition, transition.
मारी ना पहिला.
गाईज, आमचा अवतार झालेला आहे.
ये साला तोंडान फुल घेऊन फिरतोय.
आणि बाऊस.
साला लडकी चली.
20 रुपयात ना ठेवतो.
तर कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराच. आणि रॅम्प वॉक पण केला, तुम्ही बघितलं असेल तुम्ही रॅम्प वॉक कसं केला. मला तर काही येत नाही, मला त्याचा रॅम्प वॉकचा आर पण नाही येत ना डब्ल्यू पण नाही येत, तर केला असाच. आणि आता नेक्स्ट इयर मस्त करेन, आता कसं मला समजलं आहे. सो बघूया, जर पार्टी करेन मी. आणि कशी दिसत होतं आता सगळं उतरलं आहे मेकअप म्हणून मी काले दिसते, पण सकाळी मस्त दिसत होतो. ब्लॉग बघितल्याबद्दल खूप thank you आणि खूप सारा प्रेम दिल्याबद्दल thank you. आणि असंच प्रेम करा, असंच ब्लॉगमध्ये ते पुढे पुढे न्या आणि सबस्क्राईब करा. पहिली गोष्ट, सबस्क्राईबच कोण करत नाही, तर सबस्क्राईब करा. आणि मला मला खूप म्हणजे भारी वाटतात. आता 300 झाले, म्हणजे 300 झालेत माझे. आता बघूया किती वाढतात. आणि आता ये 2 मंथमध्ये 500 तरी व्हायलाच पाहिजे सबस्क्राईब, असं मी टार्गेट ठेवलं आहे. पण मी ब्लॉग नाही बनवत, माहिती आहे मला, मला पण टाईम नाही भेटत, पण मी बनवत जाईल. आता कसे डेज वगैरे चालू आहेत, पुन्हा स्पोर्ट्स पण येतील, स्पोर्ट्सचे पण मी नक्की बनवेल. आणि लास्टबद्दल सो बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.